परवा मी PCMCच्या सिल्वर ओक्स या सोसायटीचा व्हिडिओ टाकला होता. तिथल्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन तोडल्या होत्या. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तत्परतेने त्याची दखल घेऊन ते पाईपलाईन सगळे जोडून दिले आहेत. त्यामुळं महानगरपालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांचे आणि ज्यांनी ज्यांनी त्याच्यात सहकार्य केलं त्यांचे मी मनापासून आभार मानतो. काल काय काय घडामोडी घडल्या या आपण त्या सोसायटीतल्या मेंबर्स लोकांशी बोलून घेऊयात. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय काल घडामोडी झाल्या, काय काय घडलं?
काल घडामोडी म्हणजे अशा झाल्या की आपले चिखली मोशी हाऊसिंग फेडरेशनचे जे अध्यक्ष आहेत संजीवन सांगळे, त्यांचा सकाळी फोन आला की तुमचा असा असा विषय माझ्या कानावर आलेला आहे च्या माध्यमातून वगैरे, तर आपण आज आपले जे माननीय आमदार आहेत महेशदादा त्यांच्याशी बोलून हा विषय जो काय असेल ते मार्गी लावू. त्याच्यानंतर आमच्या विभागातल्या ज्या नगरसेविका आहेत कविताताई आल्हाट, त्यांचं देखील त्यांनी देखील आमच्याशी संपर्क केला की आपण, त्यांनी परवा संपर्क केला होता की आपण आज जाऊन आयुक्तांसाहेबांची भेट घेऊ.
म्हणजे आपला व्हिडिओ पडल्यानंतर
व्हिडिओ पडल्यानंतर हे आला होता त्यांचासुद्धा की आपण आयुक्त साहेबांची भेट घेऊ आणि तुमचा प्रश्न मार्गी लावायचा प्रयत्न करू. तसेच त्याच्यानंतर आमच्याच विभागातले परशुराम भाऊ आल्हाट त्यांनी देखील संपर्क केला की बाबा काय तुमचा नक्की विषय आहे, आमच्यापर्यंत आलेला आहे हा विषय, तर आपण जाऊ सहाय्यक आयुक्त शिंदे साहेबांची भेट घेऊ, आपण त्यांना विनंती करू आणि तुमचा पाण्याचा प्रश्न मुख्यत्वे करून मार्गी लावू. तर असं एक सगळं घडलं. त्यानंतर कविताताई आल्हाट आणि आमच्या सोसायटीतील काही भगिनी त्या आयुक्त साहेबांना जाऊन भेटल्या, त्यांच्यात ती तिथे चर्चा झाली. परत दुपारी परशुराम भाऊ आल्हाट आणि आमच्या सोसायटीतले एक दोन सभासद शिंदे साहेबांशी जाऊन चर्चा करून आले की आणि शिवाय नंतर संजीवन सागडे साहेबांनी सुद्धा जे सांगितलं होतं की दादांची भेट घेऊ आपण आणि हा विषय मार्गी लावू, त्याप्रमाणे संध्याकाळी आम्ही 5:30 वाजता दादांची, महेशदादा आमचे जे माननीय आमदार आहेत महेशदादा, त्यांनी स्वतःहून आम्हाला बोलवून घेतलं या विषयावर चर्चा करण्यासाठी आणि आम्ही भेटलो तिथे. दादांनी तत्काळ जे सहाय्यक आयुक्त होते त्यांच्याशी चर्चा केली की बाबा ह्यांचा टॅक्सचा जो काही विषय आहे तो विषय आपण मार्गी लावूया, पण त्यासाठी तुम्ही पाण्यासाठी अडवू नका. पाण्याचे कनेक्शन जे काय असतील ते त्वरित जोडून द्या, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, परवा सण आहे, घरात पाणी नाही आहे. आणि ते झालं. शिंदे साहेबांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला त्यावेळेस आणि मग नंतर पुढची यंत्रणा त्वरित कामाला लागली. त्यांनी लगेच इथले जे नखाते साहेब आहेत त्यांना सांगितलं, पाणी विभागाच्या भोसले साहेबांना सांगितलं आणि ह्या सगळ्या गोष्टी पुढे घडत गेल्या. तसेच माननीय खासदार आमचे अमोलदादा कोल्हे यांनी देखील याच्यासाठी पाठपुरावा केला होता आयुक्त साहेबांकडे आणि त्यांनीही तिथे मीटिंग लावून दिली होती.
म्हणजे सर्व राजकारण्यांकडनं तुम्हाला सहकार्य 100% मिळालं.
सर्व पक्षीय राजकारणी तिथले जे काही आहेत समाजसेवक, त्या सगळ्यांनी त्याच्यानंतर आमच्याशी संपर्क केला की तुमचा जो काही विषय आहे आजच्या आज आम्ही सोडवून देऊ. तर त्या हिशोबाने सगळी कारवाई झाली.
महेश दादा लांडगेंनी प्रामुख्याने पुढाकार पूर्ण घेऊन साहेबांना बसवून समोरासमोर बसवून लगेच तुमचा
बरोबर, महेशदादा लांडगेंचं तर विशेष सहकार्य आहे याच्यामध्ये.
तुम्ही हे सगळं आपलं घडामोड घडली, बरोबर आहे, या घडामोडीच्या मागचं नेमकं कारण काय वाटतं?
नेमकं कारण म्हणजे आता सगळ्यांच्या वतीने मी एक सांगेन की आम्ही आधी देखील पाठपुरावा करत होतो महानगरपालिकेमध्ये, पण आम्हाला काही तसा रिस्पॉन्स मिळत नव्हता. आम्हाला एकच वाक्य येत होतं, तुम्ही टॅक्स भरा, त्याच्यानंतरच पाण्याविषयी बोला. त्यामुळे ते काही होत नव्हतं. त्यानंतर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा विषय हा सोशल मीडियापर्यंत पोहोचला आणि त्या कदाचित ही आज आपल्याला माहिती आहे सोशल मीडिया किती मोठी ताकद झालेली आहे. त्या ताकदीच्या माध्यमातून कदाचित हा विषय आमचा मार्गी लागला असं आमचं मत.
म्हणजे तुम्हाला सोशल मीडियावर यायच्या आधी तुम्हाला त्यांच्या मागं पळावं लागलं होतं आणि आज सोशल मीडियामुळं ते तुमच्या मागं पळत आले असं म्हणायचं हरकत नाही.
म्हणू शकतो आपण तसं, कारण आम्ही महानगरपालिकेत जात होतो पण आम्हाला तो रिस्पॉन्स बिलकुल मिळत नव्हता.
बर बर बर
त्यामुळे आणि कालची जी परिस्थिती होती, कालचं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं वागणं आणि आधीचं वागणं यात बऱ्यापैकी तफावत होती. त्यामुळे तसं म्हणायला तरी काही वावगं नाही.
Anyway, हरकत नाही, हरकत नाही. ओके, 2 मिनटं. महेशदादा लांडगे साहेबांनी खरंच याच्यात तत्परतेने याच्यात दखल घेतली आणि महेशदादा लांडगेंनी इथला सगळा हा पाण्याचा जो काही सोसायटीचा प्रश्न होता तो मार्गी लावून दिला. त्यामुळं महेशदादा लांडगे आणि इतर जे कुठलेही जे काही राजकारणी असतील किंवा महापालिकेचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांनी या सोसायटीला सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.